नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी येथील शब्बीर इलेक्ट्रॉनिक्स समूहाच्या वतीने लकी ड्रॉ व गुणवंतांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील शब्बीर इलेक्ट्रॉनिक्स समूहाच्या वतीने विविध इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्यात आलेल्या ग्राहकांच्यासाठी लकी ड्रॉ दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात घेण्यात आला. तसेच या निमित्ताने भारतीय लष्करामध्ये भरती झालेल्या संकेत ठोंबरे व प्रो कबड्डी विजेता आर्यवर्धन नवाळे यांचा सत्कार प्रसिद्ध उद्योगपती मदनरावजी कारंडे व भाजपचे शहाजी भोसले यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचा शाल व रोप देऊन स्वागत करण्यात आले. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून मदनरावजी कारंडे, शहाजी भोसले, दीपक सुर्वे, सातापा आदमापुरे, अनवर मुल्ला, विक्रम शिंगाडे यांचेसह शब्बीर मोमीन, यासीन भालदर, अमर वरपे, सूर्यकांत ठोंबरे, सुनील ठोंबरे, हरी हजारे, आनंदा वरपे, गुलाब कमाल, राजू गणपती, दिलीप हारगे यांचेसह त्रेचाळीस इंची L E D T V विजेता राम सणदी, सिलिंग फॅन विजेते जावेद फरास, मिक्सर विजेते दिनेश कणगीर, होम थिएटर विजेता नम्रता कांबळे आदी लकी ड्रॉ विजेते ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त Shivrajya News.